नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज सहाव्या दिवशी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं. त्यांनी ज्या 7 मागण्या केल्या होत्या त्यापैकी 4 मागण्यावर <clears throat> गांभीर्यानं विचार करून आणि त्या मागण्या पूर्ण करण्याचं लेखी पत्र जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं. या पत्रावर दिल्लीत असणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मान्यता दिल्याचं आमदार सुरेश धस यांनी सांगितलं. बीड येथील जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पार पडल्यानंतर सुरेश धस थेट अंतरवाली सराटीत दाखल झाले आणि त्यांनी <clears throat> मनोज जरांगे पाटील यांना त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मग तेथून मंत्रालयात सतत संपर्क साधून मनोज जरांगे पाटील यांना उपोषण मागे घेण्यासाठीचं जे पत्र द्यायचं आहे त्या पत्राचा मसुदा तयार करून घेतला. तो मसुदा मागवला. तो मसुदा मनोज जरांगे पाटील यांना वाचून दाखविला आणि मग हा मसुदा घेऊन जालन्याचे जिल्हाधिकारी अंतरवाली सराटीत आले. माध्यमांवर अगदी लाईव्ह हा सगळं चालू होतं आणि मग मनोज जरांगे पाटील यांनी ते पत्र हाती घेतलं. सुरेश धस यांनी त्यांना ज्यूस पाजून त्यांचं सहाव्या दिवशी उपोषण समाप्त केलं. या <clears throat> न्यायमूर्ती शिंदे समितीला लागलीच काम करण्याचं आदेश देण्यात येतील. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी जी कुणबी सर्टिफिकेट देण्यासाठी ज्या खिडक्या आणि कमी तालुका जिल्हा स्तरावर हे आहे ते परत चालू राहील. त्याचबरोबर <clears throat> दिले पूर्वीचा जो GR आहे त्याचीही अंमलबजावणी न्यायालयाचे सर्व हे पार हे करून त्या लवकरच करण्यात येईल. आणि ज्या मराठा युवकांवर आंदोलन काळात गुन्हे दाखल झाले आहेत त्याची छाननी करून जाळपोळ आणि इतर ह्याच्यात ज्यांच्यावर गुन्हे आहेत त्यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यासाठी हायकोर्टाची परवानगी घ्यावी लागेल हे सांगून बाकी इतर याची छाननी करून गुन्हे मागे घेण्याची प्रक्रियाही ह्या 1-2 दिवसात सुरू करू असं शासनानं लेखी दिलेलं आहे. उपोषण संपल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला धोका देऊ नये हे स्पष्ट करतच आता यापुढं उपोषण नाही तर समोरासमोर येऊन लढण्याची आमची नीती असणार आहे असं सांगितलं. बीडचे पालकमंत्रीपद जाहीर झाल्यानंतर आज पहिल्या वेळेस उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री असलेले अजित पवार बीड शहरात दाखल झाले. त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन आणि विकास मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत अगदी हमरीतुमरी पण झाल्याचं वृत्त आहे. या बैठकीला अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार नमिता मुंदडा, आमदार प्रकाश सोळंके, आमदार पंडित आदी मंडळी उपस्थित होती. या बैठकीत या 3 महिन्यासाठीचं अंदाजपत्रक आणि आराखडा जिल्ह्यासाठीचा हे करण्यात आला. या बैठकीत बोलताना बीडची बदनामी होईल असं कोणीही वागू नका आणि ती होऊ देऊ नका असं पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठकीतच सांगितलं. आणि विशेष म्हणजे या बैठकीला आता या पुढे आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस आणि माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांना बसता येणार नाही, कारण त्यांना सदस्यत्व त्यांचं काढून घेण्यात आलेलं आहे. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना संतोष देशमुख प्रकरणात कोणालाही पाठीशी घालणार नाही, कोणाचीही गय करणार नाही आणि ज्यानं चूक केली त्याला शिक्षाच होईल यासाठीच मी प्रयत्न करीन असं अजित पवारांनी सांगितलं. तिकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व बाजूनी जे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे याचा चेंडू अजित पवार यांच्या मैदानात टाकला आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत अजित पवारच काय ते ठरवतील आणि तेच कारवाई करतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीत प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं. एकंदरीत संतोष देशमुख यांच्या प्रकरणात आजही विरोधक आणि बीड जिल्ह्यातील बहुतांश नागरिक उंगली निर्देश करतायत ते धनंजय मुंडेंकडेच, परंतु धनंजय मुंडे, त्यांचे पक्षाचे सर्वेसर्वा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार पुरावा आणि थेट त्यांचा संबंध कागदोपत्री दिसेल त्याचवेळी धनंजय मुंडे हे यांचा राजीनामा घेतला जाईल आणि तेही राजीनामा देतील असं पक्षाच्या वतीनं सांगण्यात येत आहे. आता ही अजूनही यापुढेही त्या आरोप प्रत्यारोप सुरूच राहणार आहे आणि मग धनंजय मुंडे हे यांना सर्व संरक्षण अजित पवार देऊन तसंच पुढं गाडा हाकतील की काय अशी शंका येण्यासारखं वातावरण आहे. धाराशिव येथून प्रकाशित होणाऱ्या दैनिक आरंभ मराठी या दैनिकाच्या आज वर्षपूर्तीनिमित्त समारंभ पार पडत आहे. त्या समारंभाला यशदा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन सुधीर सस्ते, छत्रपती शिवाजी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक MD Deshmukh, समाजसेवक धनंजय नाना शिंगाडे, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे आदी मंडळी व्यासपीठावर उपस्थित आहे. कार्यक्रमाला शिवसेनेचे नितीन शेरखाणे, साहित्यिक ज्येष्ठ कवी राजेंद्र अत्रे, यशदाचे संचालक सुभाष पवार, समाजसेवक बाळासाहेब गोरे, त्याचबरोबर दैनिक आरंभ मराठीवर प्रेम करणारे अनेक व्यक्ती आणि पत्रकार बांधव उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दौलत निपाणीकर हे करतायत. धाराशिव जिल्ह्यात धाराशिव शहरातील प्रमुख रस्त्यावरची अतिक्रमण उठवण्यास आजपासून प्रारंभ झाला आहे. आज सकाळी बेंबळी कॉर्नरच्या आयुर्वेदिक महाविद्यालयापासून ते थेट बाजार मैदानापर्यंतची अतिक्रमण काढण्याचं काम वेगात सुरू आहे. ते काम रात्री उशिरापर्यंत पण चालू राहील असं दिसतंय. ही अतिक्रमण काढण्यासाठी नगरपालिकेची एक विशेष टीम, त्यात महिला आणि पुरुष कर्मचारी आहेत आणि त्यांच्यासोबत पोलिसाचाही फौजफाटा आहे. त्या अतिक्रमण हटाव मोहिमेत तसा कुठं अडथळा आल्याचं दिसत नाही. या काढलेली अतिक्रमणं कायम काढावीत, त्यांना परत तिथं बसण्यासाठी जागा किंवा त्यांनी ते प्रयत्न केला जागायचा तर तो त्यांना करू देऊ नये, अशीच धाराशिवकरांची मनोमन इच्छा आहे. आणि त्यासाठी नगरपालिकेनं जागरूक राहून सतत त्या रस्त्यांवर सर्व अतिक्रमण परत होणार नाही याकडे लक्ष द्यावं लागणार आहे. आता उद्या थेट तेरणा कॉलेजच्याच याच्यापर्यंत ही अतिक्रमण मोहीम होईल, काढण्याची मोहीम सुरू राहील आणि नंतर मग DIC road, Jijau चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यानची पण अतिक्रमण काढली जाणार आहे. तसंच शहरातला जो प्रमुख मार्ग आहे म्हणजे तो जिल्हाधिकाऱ्याच्या बंगल्यापासून ते थेट दर्ग्यापर्यंत त्यावरचीही अतिक्रमण काढण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.